नमस्ते फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी मेळाव्यामध्ये आणि असा होता हा आमचा दिवस. तर हे आहे नोंदणी कक्ष. नंतर थोडेफार गेम्स खेळलो. जसं की तुम्ही बघूच शकता, असे वेगवेगळे प्रकारचे खेळ खेळत होतो आम्ही. हे सगळे गेम्स खेळून लहानपणीचीच आठवण आली. इथे आमचं चालू झालं संगीत खुर्ची, ज्याच्यामध्ये पहिला मान दिला गेला ज्येष्ठ नागरिक, म्हणजे 2012च्या आधीचे बॅच सगळे. आणि इतकी गंमत केल्यानंतर सन्मान सोहळा हा खूप छान रीतीने पार पडला. मग सुरुवात झाली आमच्या भोंडल्याची, जे की गाणी म्हणत होते भोंडल्याचे आमच्या ज्युनियर कॉलेजच्या मॅडम. आणि आम्ही इतका मस्त एन्जॉय केला आहे की काय सांगू. मग सादर झाली ही खूप छान कविता.
मी डायरेक्टली कविता स्टार्ट करते. स्वरूप रेणुका आहे मी या कॉलेजची, स्वरूप रेणुका आहे मी या कॉलेजची. आत्ताही खूप घाई आहे कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायची. टाकलेलं ते पहिलं पाऊल येईल का परत घेता, टाकलेलं ते पहिलं पाऊल येईल का परत घेता. हरवलेले ते दिवस परत येतील का जगता. खूप प्रश्न खूप कोडी आहेत मनात, खूप प्रश्न खूप कोडी आहेत मनात. तेच सोडवण्यासाठी इथले धडे अजूनही आहेत आमच्या डोक्यात. खूप काही नकळत शिकलो आम्ही काही न मागता, खूप काही नकळत शिकलो आम्ही काहीही न मागता. हरवलेले ते दिवस परत येतील का जगता. निर्भय, निर्भीड आणि आत्मविश्वासाने पुढे वाटचाल चालू आहे. निर्भय, निर्भीड आणि आत्मविश्वासाने पुढे वाटचाल चालू आहे. आकाशात उंच शिखर घ्यायचे एवढंच मनात आहे. ते शिखर गाठण्यासाठी इथली शिकवण प्रत्येक पावलावर येते आठवता. ते शिखर गाठण्यासाठी इथली शिकवण येते प्रत्येक क्षणात आठवता. हरवलेले ते दिवस परत येतील का जगता. खूप स्वप्न बघून इथे प्रवेश घेतला, खूप स्वप्न बघून इथे प्रवेश घेतला. इथला शिक्षणाचा मेवा खूपच गोड निघाला. प्रत्येक मुलगी स्वप्न पूर्ण करण्याच्या हेतूने पुढे जात आहे त्याकरिता, प्रत्येक मुलगी स्वप्न पूर्ण करण्याच्या हेतूने पुढे जात आहे त्याकरिता. हरवलेले ते दिवस परत येतील का जगता. Thank you.
आठवणींमधला एक भाग म्हणजे आमची रेणुका स्वरूपची आरोळी.
मग आम्ही पळालो खिरापत खायला. आता एवढी धमाल केल्यावरती क्लासरूमकडे जाणं तर मॅन्डेटरी आहे. मग जाता जाता इतक्या गोड गोड आठवणी, त्या पॅसेजमध्ये घालवलेले ते दिवस, ते क्लासरूम, बोर्ड इतके छान सजवलेले, म्हणजे सगळ्यांचा उजाळाच झाला आमचा की ते दिवस काय भारी होते. एक वेगळ्याच आठवणी. खूप दिवसांनी मैत्रिणी मिळाल्यावर ती खाणार नाही हे तर शक्यच नाही. खाल्ली एक बिर्याणी आणि काही कॉफी. तर गाईज, लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.
असा होता आजचा दिवस.
Thank you.